नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विषय सामाजिक विज्ञान, इयत्ता 10वी, प्रकरण क्रमांक 18, भाववाढ आणि ग्राहक जागृती. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये अनेक आर्थिक आणि सामाजिक समस्या आहेत, ज्यामध्ये भाववाढ ही एक मुख्य समस्या आहे. अर्थतंत्रातल्या सगळ्याच क्षेत्रात भावात सतत वाढ होत राहते. एकसारख्या उच्च दराने वाढत जाणाऱ्या या भाववृद्धीस फुगावरूपी भाववाढ असं म्हणतात, जी एक समस्या आहे. परंतु स्थिरतेसह जी भाववाढ होते ती अर्थतंत्रासाठी पोषणक्षम आहे. सामान्यतः भाववाढीमुळे योजक किंवा उत्पादकांच्या नफ्यामध्ये काही वेळा लाभ होतो आणि त्यामुळे नवीन उत्पादकीय साहसे सुरू करण्याची संधी मिळते. उत्पादन खर्चामध्ये जी वाढ होते ती भाववाढीपेक्षा कमी असल्याने नफ्याचं प्रमाण वाढतं. साहजिकच त्यामुळे नवीन भांडवल गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळतं. यामुळे उत्पादन वाढतं किंवा रोजगार वाढतो. उत्पादकांच्या किंवा योजकांच्या व्यापाऱ्यांच्या स्वतःच्या उत्पादनात वाढ झाल्याने ते ह्या वाढीतून स्वतःच्या कामगारांना वेतन वाढ देतात. अशा रीतीने सगळ्यांची आवक वाढते आणि खरेदी शक्तीत वाढ झाल्याने अधिकतम चीजवस्तूंचा उपयोग करण्यासाठी नाणं खर्च केल्याने लोकांचं जीवनस्तर सुद्धा उंचावत असतं. त्यामुळे असं म्हणता येईल की स्थिरतापूर्वक भाववाढ ही आर्थिक विकासाची पूर्ण अट आहे. जेव्हा अर्थतंत्रात सगळ्या चीजवस्तू किंवा सेवा भावसपाटीत एकसारख्या रीतीने सतत उच्च दराने आणि नोंदपात्ररित्या वाढत असतात, त्यावेळी तात्कालिक चीज वस्तूंचं आणि सेवा यांचं उत्पादन वाढत नाही. पण अशावेळी नाण्याचा पुरवठा मात्र लवकर वाढतो आणि अधिक प्रमाणात असणारे नाणे थोड्याच वस्तूंना घेण्यामागे धावतात. अशा वाढीला फुगावजन्य परिस्थिती असं म्हणतात. भावात होणारी प्रचंड असं उलथापालथ, खर्च, उत्पादनाच्या साधनांची किंमत, त्यांची विभागणी आणि नाण्याच्या पुरवठ्याला विस्कळीत करून अर्थतंत्रात अनेक गंभीर असमतोलता निर्माण करत असतात. भाववाढ ही फुगावजन्य असतेच असं नाही, तर कित्येक वेळा फुगाव्याचा दर कमी झाला तरी सुद्धा बाजारात सामान्य प्रजेला ज्या काही चीज वस्तू किंवा सेवा आहे त्यांच्या भावामध्ये वाढ पाहावयास मिळत असते. मग अशा या फुगावजन्य परिस्थितीचं किंवा भाववाढीची काय कारणं आहेत ते आपल्याला जाणून घ्यायची आहेत. भाववाढीची कारणं. पहिलं कारण आहे नाण्याच्या पुरवठ्यामध्ये होणारी वाढ. अर्थतंत्रात नाण्याच्या पुरवठ्यात तीन प्रकारे वाढ होत असते. खाद्य पुरवणीद्वारा, दुसरं म्हणजे नाण्याच्या चलनात वेगाने वाढ होते आणि त्यामुळे बाजारात नाण्याची देवाणघेवाण वाढत असते, आणि तिसरं म्हणजे विश्वासाच्या विस्तारण्याच्या नीतीद्वारे कर्जावरील व्याजाचा दर कमी करून या ठिकाणी भाववाढ होऊ शकते.
ज्यावेळी नाण्याचा पुरवठा वाढतो त्यावेळी साहजिकच लोकांची आवकही वाढते आणि चीज वस्तू ते खरेदी करू शकतात आणि त्यामुळे मागणी वाढते. पण जरी मागणी वाढली तरी पुरवठ्यामध्ये वाढ होत नाही आणि म्हणून ही भाववाढ होत असते. सरकार अनेक योजना आणि बिनयोजनाकीय खर्च पूर्ण करण्यासाठी नवीन नाण्याचं सर्जन करतात. सरकारच्या वहिवटी खर्चामध्ये बिनयोजनाकीय खर्चात, संरक्षण खर्चात वाढ होते आणि त्यामुळे विविध कल्याणकारी योजना सुद्धा निर्माण होतात, जसं की मेळे, उत्सव, सार्वजनिक किंवा अनेक खाजगी खर्चांच्या वाढीमुळे बाजाराच्या नाण्याचा पुरवठा एकदम वाढतो आणि पुरवठा वाढला म्हणजे खरेदी शक्ती वाढते आणि ते भाववाढीचं एक कारण बनतं. सरकारच्या अनेक बिनयोजनाकीय खर्चातून चीज वस्तू किंवा सेवाच्या एकूण उत्पादनात किंवा पुरवठ्यामध्ये वाढ होत नाही, परंतु वेतनवाढ किंवा बोनस आणि भत्त्यामध्ये लोकांची वाढ होते, त्यामुळे नाण्याचा पुरवठा वाढतो आणि मोबदला रूपी आवकमध्ये वाढ झाल्याने नाण्याच्या पुरवठ्यात वाढ होते. परिणामी लोकांची खरेदी शक्ती वाढते, पण मागणी वाढल्याने समोर पुरवठा होत नाही आणि शेवटी भाववाढीचा जन्म हा होत असतो. दुसरं आहे कारण वस्ती वाढ. भारतामध्ये सरासरी 1.9% दराने वस्तीत वाढ होते. 2011मध्ये आपली लोकसंख्या होती 121 करोड. 2001 पासून देशाच्या एकूण वस्तीत झालेल्या जलद वाढीमुळे चीज वस्तू किंवा सेवेच्या मागणीत वाढ करून मागणीच्या पुरवठ्यात असमतोलत्व निर्माण होतं आणि वस्तूची टंचाई निर्माण झाल्याने भाववाढ जन्माला येते. 3. निर्यातीत वाढ. विदेशी बाजारात देशाच्या उत्पादनाच्या मागणीत वाढ झाल्याने सरकारद्वारे निर्यात वाढवण्यासाठी घेतलेल्या प्रोत्साहक पावलांमुळे निर्यातीच्या चीजवस्तूंचं स्थानिक किंवा आंतरिक उपलब्धी बाजारात कमी होते आणि टंचाई निर्माण होते, त्यामुळे भावात वाढ होते. 4. कच्च्या मालाची अधिक किमतीमध्ये प्राप्ती. कच्च्या मालाची टंचाई निर्माण होते आणि त्याची किंमत वाढते, त्यामुळे साहजिकच खर्चातही वाढ होत असते आणि खर्चात वाढ झाली म्हणजे किमतीत वाढ होते. दुसऱ्या बाजूला बघता उत्पादित वस्तूंचा ग्राहक कामगार किंवा प्रजा असते. खरेदी शक्ती कमी झाल्याने ते वेतनवाढीची मागणी करतात आणि पूर्ण करण्यात येताच वस्तूच्या उत्पादनात किंवा खर्चात वाढ होत असते, परिणामी भाववाढ होते आणि हे विषचक्र असंच चालू राहतं. 5. बिन नोंदवलेल्या नाण्यांचं चलन किंवा ज्याला काळे नाणं असं म्हणतो. सरकारला अनेक वेळा चुकविण्यात येणाऱ्या करवेऱ्यातून वाचवण्यासाठी कित्येक आर्थिक व्यवहार किंवा हिशोब वही खात्यामध्ये नोंदले जात नाहीत किंवा काही वेळा लोक स्वतःची उच्च आवक दाखवत नाहीत, ती लपवतात. मग अशा वेळी करवेरा चुकवून किंवा बिनहिशोबी जो पैसा असतो त्याला काळं नाणं असं म्हटलं जातं आणि असे काळे नाणे असणारे लोक मग आवकवेरेच्या किंवा सर्व्हिस टॅक्सच्या अंतर्गत पकडले जाण्याच्या भीतीने ते नाणं संग्रह करत नाहीत तर वापरून टाकतात आणि वाढलेल्या किमतीमध्ये सुद्धा कोणतीही वस्तू खरेदी करायला ते तयार असतात आणि म्हणून अशा प्रकारे काळे नाणं सुद्धा भाववाढीला जन्म देतं. 6. सरकारद्वारे भाववाढ. सरकार वेळोवेळी वट हुकूम बाहेर काढून पेट्रोलियम किंवा अन्य चीज वस्तूंचं उत्पादन वाढवते. कृषी उत्पादनाच्या भावात वाढ होतं किंवा खाद्यपुरवणीद्वारा नाण्यांच्या पुरवठ्यात वाढ होते, त्यामुळे भावात वाढ होऊन सरकारच भाववाढीला जन्म देत असते. 7. नैसर्गिक परिबळे. नैसर्गिक परिबळ म्हणजे निसर्गाद्वारे जी काही संकटं येतात, ज्यामध्ये मग अतिवृष्टी आहे किंवा दुष्काळ आहे, त्याच पद्धतीने भूकंप आहे, रोगराई आहे, जसं आता आपण सध्या कोरोनाच्या समस्येचा सामना करतो आहोत, युद्ध आहे, बंड आंदोलन आहे, ताळेबंदी आहे, तर अशा अनेक नैसर्गिक आणि मानवीय परिबळ आहेत ज्यामुळे त्याचा पुरवठ्यावर खूप विपरीत परिणाम होतो आणि साहजिकच भावसपाटीत वाढ होते. 8. जकात चोरी, साठेबाजी किंवा काळाबाजार. कित्येक वेळा आयातीवरील जो टॅक्स आहे त्याच्या वाढीमुळे अमुक चीजवस्तूंचा वापर हा हे होतो, त्याच्यामध्ये वाढ होते, ज्याला आपण जकात चोरी असं सुद्धा म्हणतो. भविष्यात भाववाढ होणार आहे अशी अफवा लोक पसरवतात आणि भविष्यात भाववाढ होणार आहे म्हणून लोक आधीच वस्तू खरेदी करून ठेवत असतात. यामुळे समाजातील सर्वच वर्ग, व्यापारी, उत्पादक, ग्राहक हे वस्तूंचा साठा कमी अधिक प्रमाणात संग्रहित करतात. परिणामी वस्तूच्या पुरवठ्यावर त्याचा दबाव येतो, कृत्रिम टंचाई उभी राहते आणि अशा प्रकारे प्रजेचा गैरफायदा घेऊन व्यापारी त्या ठिकाणी भाववाढ करतो, यालाच नफाखोरी असं म्हणतात. अशा प्रकारे साठेबाजी, काळाबाजार किंवा नफाखोरी हे सुद्धा भाववाढीचं एक कारण आहे. मग भावावर नियंत्रण करायचं तर ते कशासाठी करायचं? भाव नियंत्रण कशासाठी? सतत भाववाढीमुळे अर्थतंत्रावर, समाजातील लोकांच्या जनजीवनावर व्यापक परिणाम होतो आणि या परिणामापासून लोकांना वाचवण्यासाठी भाव नियंत्रणाची आवश्यकता निर्माण होते. खालील दिलेल्या भाववाढीमुळे होणाऱ्या परिणामांची आपण थोडक्यात चर्चा करूया. प्रथम, भाववाढी नफ्यात वाढ होते, आवकेत वाढ होते, लोकांच्या खरेदी शक्तीत वाढ होते, त्यामुळे मागणी वाढते आणि हे विषचक्र मग सतत चालू राहतं. गरिबांना आणि मध्यमवर्गीयांना अशा परिस्थितीमध्ये जगणं अवघड बनून जातं. भाववाढीमुळे बचत आणि भांडवल निर्मितीचा दर कमी होतो, आवश्यक चीजवस्तूंचं उत्पादन कमी होतं आणि नवीन उद्योगधंदे किंवा रोजगार यावर प्रतिबंध येतो. विदेशी भांडवल गुंतवणूक कमी होते. आयातीच्या वस्तूंवर जास्त खर्च झाल्याने किंवा विनिमयाचं प्रमाण वाढल्याने अनेक समस्या उद्भवतात. आवश्यक चीजवस्तूंचं उत्पादन कमी होतं, टंचाई उद्भवते आणि साहजिकच त्यामुळे प्रजेचं जीवनस्तर कोसळतं. देशात चीज वस्तूंचं उत्पादन खर्च वाढल्याने त्या महाग होतात. निर्यात वस्तूंचा भाव वाढल्यामुळे साहजिकच आपल्या देशात येणाऱ्या वस्तूंचेही भाव वाढतात.
भाववाढीमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचं जीवनस्तर कथडतं. गरजा पूर्ण करण्यासाठी चोरी, लूटपाट, हत्या, सट्टेबाजी, साठेबाजी, नफाखोरी, काळाबाजार अशा अनेक प्रवृत्त्या निर्माण होतात, ज्यातून समाजाचं अधःपतन होत राहतं. मग भाववाढ नियंत्रणात आणण्यासाठी काही उपाय आहेत. मग हे उपाय कोणते आहेत? तर पहिला उपाय आहे आर्थिक नाणाकीय पाऊल. भारताची जी मध्यवर्ती बँक आहे, रिझर्व्ह बँक, ती नाणाकीय पुरवठा कमी करते. यामुळे लोकांच्या आवश्यक वस्तूंसाठी खर्च किंवा प्रवृत्तीवर अंकुश ठेवला जातो आणि साहजिकच त्यामुळे मागणी सुद्धा वस्तूंची कमी होते. दुसरं म्हणजे मध्यवर्ती बँकेच्या कर्जाद्वारे नीतीत व्याजाचा दर वाढवला जातो. त्यामुळे लोन किंवा कर्ज लोकांना महाग होतं आणि त्यामुळे साहजिकच व्याजाचा दर वाढल्याने लोकांचा बचत प्रवृत्ती सुद्धा वाढ होऊ शकते आणि मग डिपॉझिट किंवा विविध बचतीच्या गुंतवणुका सुद्धा वाढतात. अशा प्रकारे भांडवल प्राप्तीच्या अभावे सट्टाखोरी, साठेबाजी आटोक्यात येते आणि त्या नफाखोरीवर अंकुश येतो. बँकेच्या दरात वाढ झाल्याने व्यापारी बँकांना कर्ज देतात आणि त्यामुळे कर्जाचं प्रमाण हे कमी होतं. व्याजदर वाढल्यामुळे सट्टाखोरीतून जास्तीचं नाणं अर्थतंत्रात बचत स्वरूपात पुन्हा येतं, ज्यामुळे भांडवल सर्जनाचा दर वाढतो. नवीन धंदे, रोजगाराचे क्षेत्र उघडतात. रोख अनामती प्रमाणात वाढ झाल्याने बँकांच्या शाखांवर अंकुश येतो आणि कर्ज कमी होते. उघड्या असलेल्या बाजारात सरकारी जमिनीची विक्री करून व्यापारी बँकांच्या आणि प्रजेच्या रोख अनामतीमध्ये कमतरता करतो. लोकांच्या हातात नाण्याचा पुरवठा कमी होतो आणि उपयोग कमी झाल्याने भाव नियंत्रणात राहतात. दुसरं म्हणजे राजकोषीय पावले. राजकोषीय नीती म्हणजे सार्वजनिक आणि आवक खर्चाविषयीची नीती, करवेराविषयीची नीती. सरकार स्वतःच्या खर्चात शक्य असेल तेवढा घट करून, देशाच्या खर्चात घट करून नाण्याचा पुरवठा कमी करेल. ज्या योजनांसाठी मोठ्या प्रमाणात खर्च झालेला असेल आणि त्या देशासाठी फायदेकारक नसतील अशा योजना रद्द करण्यात येतात. वहिवटी खर्चात काटकसर केली जाते. करवेऱ्याच्या नीतीनुसार सरकार ज्यावेळी भाव वाढवते त्यावेळी लोकांजवळचं खर्चण्यासाठीचा रकमेचा पुरवठा घटतो आणि मग अशा वेळी करवेऱ्यामध्ये वाढ केली जाते. आवक वेरा, कंपनी वेरा, मिळकत वेरा वाढवला जातो आणि अशा प्रकारे निर्यातीवर नियंत्रण ठेवण्यात येतं. आयातीवर जास्त दराने टॅक्स लावल्यामुळे आयात झालेल्या वस्तू महाग होतात. सार्वजनिक कर्जाची नीती. सार्वजनिक कर्जाच्या नीतीनुसार सरकार लोन बाहेर पाडून आवश्यक अशा अनेक बचत योजना किंवा स्कीम लागू करतं. बचतींना प्रोत्साहन देण्यासाठी विविध प्रकारचे पावलं उचलतं. सार्वजनिक कर्जाचं प्रमाण कमी करतं, लोकांना सबसिडी देतं, प्रत्यक्ष करवेराचं प्रमाण आणि व्याप वाढवतं. श्रीमंत वर्गाच्या उपयोगीच्या किंवा मौजशौकीच्या वस्तूंवर जास्त टॅक्स लावतं की ज्यामुळे त्याचं उत्पादन कमी होईल आणि आवश्यक वस्तूंचं उत्पादन वाढेल. तिसरं कारण आहे, तिसरा उपाय आहे भांडवल गुंतवणुकीवर अंकुश. अनावश्यक आणि मोजशोकीच्या ज्या काही वस्तू आहेत त्यांच्यावर भांडवल गुंतवणूक कमी व्हावी म्हणून त्याच्यावर अधिक टॅक्स लावला जातो. सट्टालक्ष्य भांडवल गुंतवणूक घटावी, आवश्यक वस्तूंचं उत्पादन वाढावं यासाठी अनेक प्रोत्साहात्मक पावलं उचलली जातात. व्याजाचे दर वाढवून बचत प्रवृत्तीसाठी उत्तेजन दिलं जातं. 4. भाव नियमन आणि मापबंदी. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारा भाववाढीवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, ज्याला सार्वजनिक वितरण व्यवस्था असं म्हणतात. आणि ही योजना 1977 पासून अंमलात आली, जिचा हेतू समाजातल्या गरीब लोकांना, जे गरीब रेषेखाली जीवन जगतात अशा लोकांना किंवा ज्यांची आर्थिक आवक कमी आहे अशा लोकांना वाजवी भावाच्या दुकानांद्वारे चांगल्या स्वस्त धान्य उपलब्ध करून देण्याचा आहे. आज आपल्या देशात सुमारे 4.92 लाख वाजवी भावाची दुकानं आहेत. त्यातून विक्री होणाऱ्या वस्तूंचे भाव खुल्या बाजारातल्या दुकानातल्या भावांच्या तुलनेने कमी असतात. वास्तविक हा जो भाव आहे किंवा वाजवी दुकानातला जो भाव आहे त्यामध्ये जो फरक आहे तो फरक सरकार चुकवत असतं. या रकमेला सबसिडी किंवा अनुदान असं म्हणतात. कृत्रिम टंचाई, साठेबाजी, काळा बाजार, मनाला वाटेल त्याप्रमाणे भाववाढीच्या परिस्थितीत गरिबांच्या जीवनस्तराला टिकून ठेवण्यासाठी ही PDS आशीर्वाद रूपी ठरलेली आहे. 5. भाव निर्धारण तंत्र. साठेबाजी, सट्टाखोरी रोखण्यासाठी आवश्यक अशा वस्तूंचे भाव वाजवी स्तरावर टिकून ठेवण्यासाठी आणि सुलभरित्या त्या वस्तू बाजारात मिळाव्या यासाठी व्यापाऱ्यांना त्याच निर्धारित भावात बाजारात वस्तू विकण्याचा आग्रह केला जातो. सरकारने भावसपाटी स्थिर राखण्यासाठी आवश्यक चीजवस्तू विषयक कायदा 1955 मध्ये अंमलात आणलेला आहे. व्यापारी सरकार द्वारा निर्धारित भावाप्रमाणे जर मालसामान विकत नसेल तर त्याच्या विरुद्ध कायद्यानुसार कारवाई केली जाते. सट्टाखोरी, साठेबाजी, काळाबाजार या विरोधी Prevention of Anti Social Activities Act अंतर्गत कायदेशीर त्यांना अटक करता येऊ शकते. भाववाढ रोखण्यासाठी व्यापाऱ्यांच्या गोदामात ठेवण्यात आलेल्या चीजवस्तूंच्या साठ्यांचं नियमन, चेकिंग, स्टॉक पत्रकं प्रदर्शित करण्यासाठी आवश्यक अशा तरतुदी आहेत. त्याच प्रकारे सरकारने आतापर्यंत कांदा, तांदूळ, कापूस, सिमेंट, खाद्यतेल, पेट्रोल, रेल्वे डिझेल, स्वयंपाकाचा गॅस, साखर, रॉकेल, अल्युमिनियम, लोखंड या सगळ्यांचे भाव भाव निर्धारण तंत्राच्या आधारे नक्की केलेले आहेत आणि कित्येक अशा जीवनरक्षक औषधांचा भाव पण या रक्षणाखाली सामावून घेण्यात आलेले आहेत. या भाववाढीला अटकवण्यासाठी तर अशा प्रकारे भाववाढीला अटकवण्यासाठीचे उपाय परस्परांपासून स्वतंत्र किंवा वेगळे नाहीत, तर ते एकमेकांवर आधारित आहेत आणि म्हणूनच त्याचा परिणाम आवश्यकरित्या येऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, भाग 1 मध्ये एवढंच. पुढील भागामध्ये आपण ग्राहक जागृतीविषयी माहिती मिळवणार आहोत. धन्यवाद.